नमस्कार, मी ॲडव्होकेट विधी. तर आपण इथून मागे या चॅनलवर बरेचसे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. पती पत्नीमधले वाद असतील, कायद्याविषयीचे अनेक व्हिडिओज असतील, विवाहबाह्य संबंध असतील, याबद्दलचे आपण बरेचसे व्हिडिओज या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. जर ते तुम्ही पाहिले नसतील तर पहा व चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे कायद्याविषयीचे नवनवीन व्हिडिओ अगदी मोफत आणि सोप्या भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळेल. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की पती आणि सासरच्या संपत्तीवर महिलेचा किती अधिकार असतो किंवा घटस्फोट झाल्यानंतर कोणत्या महिलेला कोणकोणते अधिकार मिळतात, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. प्रॉपर्टी राईट्स ऑफ वुमन्स म्हणजे लग्न झाल्यानंतर स्त्रीला तिच्या आईवडिलांचं घर सोडून पतीच्या घरी राहायला जावं लागतं व त्याच ठिकाणी शेवटपर्यंत राहावं लागतं. पतीच्या घराला आपलं घर मानावं लागतं आणि त्याच्याशी एकरूप व्हावं लागतं. तर अशा परिस्थितीत पती आणि सासरच्या संपत्तीत आपला अधिकार किती आहे याची जाणीव महिलांना ठेवायला हवी. तर तेच आपण पाहणार आहोत की महिलांना सासरच्या संपत्तीमध्ये किंवा पतीच्या किंवा सासरच्या संपत्तीमध्ये पत्नीचा किती अधिकार असतो, पत्नीचा संपत्तीवर किती अधिकार आहे. तर पतीच्या संपत्तीवर पत्नीचा पूर्ण अधिकार असतो असं सामान्यतः मानलं जातं, परंतु हे पूर्णपणे सत्य नाही. त्याचे दोन पैलू आहेत जे जाणून घेणे आपल्याला तितकेच महत्त्वाचे आहे. आपल्याकडे पत्नी ही पतीची अर्धांगिनी समजली जाते आणि त्यामुळे जर पतीने स्वतःची संपत्ती जर कमवली असेल तर त्यावर पत्नीचा आणि त्याच्या मुलाचा हा पहिला अधिकार असतो. ज्यावेळेस पतीची ही स्वतःची स्वकष्टाची जर जमीन किंवा मग प्रॉपर्टी असेल त्याच्यावर महिलेचा व त्याच्या पत्नीचा व त्याच्या मुलांचा हा पहिला अधिकार असतो. जर एखादी आपल्याकडे पत्नी आणि पत्नी अर्धांगिनी मानलं जाते, जर एखादी व्यक्ती इच्छापत्र करून जर मरण पावली असेल तर त्याची संपत्ती ही त्याची पत्नी आणि मुलांमध्ये समान वाटली जाते. इच्छापत्राशिवाय जर त्यांनी इच्छापत्र बनवून ठेवलेलं असेल तर त्याप्रमाणे त्याचं वाटप होतं, पण जर इच्छापत्राशिवाय जर त्याचा मृत्यू मरण पावला असेल तर त्याची संपत्ती ही पत्नी आणि मुलांमध्ये समान वाटप केले जाते. जर एखाद्या व्यक्तीने मृत्यूपत्रात एखाद्याला आपला वारस बनवले तर ती संपत्ती त्याच्या व त्याच वारसांकडे जाईल. म्हणजे एखाद्या पतीने जर मृत्यूपत्र मरण्याच्या अगोदरच बनवलं असेल त्याच्या संपत्तीचं, तर त्याने ज्या माणसाला किंवा ज्या व्यक्तीला, त्याच्या पत्नीला असून द्यात किंवा मुलांना असून द्यात, त्याच्यापैकी कोणालाही जर वारस बनवला असेल तर त्याच व्यक्तीकडे ती संपत्ती जाईल.
तर सासरच्या संपत्तीवर महिलांचा किती अधिकार असतो, स्त्रीचा किती हक्क असतो? तर जर संपत्ती वडिलोपार्जित असेल किंवा पतीचा मृत्यू झाला आणि त्या संपत्तीवर महिलेचा अधिकार राहणार नाही. म्हणजे जर वडिलोपार्जित संपत्ती असेल सासरकडची आणि पतीचा मृत्यू जर तुमच्या झाला तर त्या संपत्तीवर महिलेचा अधिकार राहणार नाही. पतीच्या निधनानंतर स्त्रीला सासरच्या घरातून हाकलून देता येत नाही, म्हणजे तिचा तिथे राहण्याचा तितकाच अधिकार आहे. पतीचं जरी निधन झालं असेल तरी स्त्रीला सासरच्यांकडून हाकलून देता येत नाही. पतीच्या मृत्यूनंतर सासरच्या मंडळींनी त्या महिलेला पोटगी द्यावी लागते. म्हणजे जर पतीचा मृत्यू झालेला असेल तर सासरच्या मंडळींनी त्या महिलेला जीवन जगण्यासाठी पोटगी द्यावी लागते. ती पोटगी किती असावा हे न्यायालयात ती महिला आणि तिच्या सासरकडच्या लोकांच्या आर्थिक परिस्थितीच्या आधारे न्यायालय ठरवते. जर त्या महिलेला मुले असतील तर त्यांच्या वडिलांच्या वाट्याची संपूर्ण मालमत्ता ही त्यांच्या मुलांना मिळते. आणि विधवा महिलेने दुसरे लग्न केले, जर विधवा महिलेला एखाद्या पोटगी मिळत असेल तिच्या सासरच्याकडून आणि जर विधवा महिलेने एखादं दुसरं लग्न केलं तर तिच्या सासरच्याकडून जर मिळणारी जी पोटगी असते ती थांबवली जाते. महिलेचा संपत्तीवर किती अधिकार? तर हिंदू उत्तराधिकार कायद्याच्या कलम 14 किंवा आणि हिंदू विवाह कायद्याच्या कलम 27 अंतर्गत महिलेला लग्नापूर्वी, त्या दरम्यान आणि लग्नानंतर भेटवस्तू म्हणून मिळालेल्या प्रत्येक गोष्टीवर, दागिन्यांवर किंवा रोख रक्कमेवर तिचा पूर्ण अधिकार आहे. म्हणजे जी तिची स्त्रीधन आहे त्याच्यावर तिचा पूर्णपणे अधिकार आहे, त्याच्यावर कोणाचाच अधिकार नाही, ना पतीचा ना सासरकडच्या मंडळीचा. त्यामुळे जर तिला ते लग्नाच्या वेळेस एखाद्या भेटवस्तू मिळालेल्या असतील किंवा लग्नाच्या दरम्यान जे विधी होतात त्याच्यामध्ये जर तिला काही भेटवस्तू मिळालेल्या असतील, दागदागिने असतील, रोख रक्कम असेल, त्याच्यावर अधिकार हा पूर्णपणे महिलेचाच आहे, बाकी कुणाचा अधिकार नाही. तर आता जर महिलेने एखादा घटस्फोट घेतला, घटस्फोट झालाय, तर त्याच्यानंतर तिचे काय काय अधिकार आहेत? तर पतीपासून विभक्त झाल्यास एखादी महिला तिच्या पतीकडून पोटगी मागू शकते. त्याच्यानंतर पती पत्नी दोघांच्याही आर्थिक स्थितीच्या आधारावर पोटगीचा निर्णय न्यायालयात घेतला जातो. घटस्फोटावेळी वन टाइम सेटलमेंट करता येते, त्यामुळे मासिक भत्त्याचाही समावेश होऊ शकतो. म्हणजे तुम्ही एक स्पेसिफिक अमाऊंट ठरवून एकदाच घेऊ शकता किंवा मग तुम्हाला महिन्याला जर अमाऊंट हवी असेल तर तुम्ही महिन्याला घेऊ शकता. हे तुम्ही वन टाईम सेटलमेंट करता येते. घटस्फोटानंतर जर मुले आईसोबत राहत असतील तर पतीला त्याचा अधिकची पोटगी द्यावी लागते. म्हणजे जर तुम्हाला मुलं असतील आणि ते पत्नीबरोबरच जर राहणार असतील तर त्या मुलांचीही पोटगी ही वेगळी तुम्हाला पत्नीला द्यावी लागते. घटस्फोट झाल्यास पतीच्या मालमत्तेवर पत्नीचा अधिकार नसतो. महिलेच्या मुलांना त्यांच्या वडिलांच्या संपत्तीवर पूर्ण अधिकार असेल. जर घटस्फोट झालेला असेल तर पत्नीला पतीची जी प्रॉपर्टी असेल त्याच्यावर पत्नीचा कोणताच अधिकार राहत नाही, पण जी त्यांच्या दोघांची जी मुलं आहेत त्यांचा त्यांच्या वडिलांच्या प्रॉपर्टीवर पूर्णपणे अधिकार असतो. जर पती पत्नी संयुक्तपणे मालमत्तेचे मालक असतील तर त्या प्रकरणात मालमत्ता समान प्रमाणात विभागली जाईल. जर तुम्ही लग्नाच्या वेळेस घटस्फोट घ्यायच्या अगोदर तुम्ही जेव्हा तुमचा संसार चालू असेल त्यावेळेस जर त्या दोघांनी एकत्र एखादी प्रॉपर्टी घेतली असतील, दोघांच्याही नावावरती प्रॉपर्टी असेल तर ती समान वाटप प्रॉपर्टी होईल. म्हणजे त्या प्रकरणात मालमत्ता समान प्रमाणात विभागली जाईल. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं की जर पत्नीचा पतीच्या किंवा सासरच्या मंडळीच्या प्रॉपर्टीमध्ये किंवा संपत्तीमध्ये कोणता अधिकार असतो किंवा घटस्फोट जर झाला पती पत्नींचा तर त्या त्या केसमध्ये पत्नीचा घटस्फोटानंतर कोणकोणता अधिकार असतो, तर हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.